दीप अमावस्येला हे उपाय करा, दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या मुलांचे औक्षण करा. भगवान शिवांची पूजा करा. दीप अमावस्येला भगवान शिवांची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. अमावस्येला भगवान शिवांची आराधना करावी. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. नंबर दोन, मंदिरातून परतताना कोणावरही रागवू नये. तुम्ही इतरांशी जितके अधिक विनम्र असाल तितके महादेव तुमच्यावर अधिक आशीर्वाद देतील. त्याऐवजी एका लहान भांड्यात थोडे पाणी घरी आणावे, मंदिरातून घरी आणावे आणि आपल्या घरात शिंपडावे. ह्यामुळे जीवनात सकारात्मकतेचा प्रभाव वाढतो. मंदिरातून परतताना जर तुम्हाला एखादा गरीब किंवा गरजू व्यक्ती भेटला तर तुमच्या क्षमतेनुसार त्याला मदत करावी. नंबर तीन, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. तर दीपा अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंगही टाकावी. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष दूर होतो. नंबर चार, कुत्र्याला पोळी खायला द्यावी. दीपा अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की ह्या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीसे होतात. तर नंबर पाच, ह्या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावे. खूप शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. नंबर सहा, स्कंद पुराणानुसार दीपा अमावस्येला ब्राह्मणांना अन्नदान केल्याने सर्व संकटातून सुटका होते. घरात सुख समृद्धी नांदते. कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. अमावस्येला हनुमान आणि लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने आजार आणि चुकीच्या कामात खर्च होत नाही. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजेच दीपा अमावस्येच्या दिवशी वृक्षारोपण केल्याने ग्रहदोषातून आपली सुटका होते. नंबर सात, पूर्वज हे अमावस्येचे स्वामी आहेत. त्यामुळे पूर्वजांना शांत करण्यासाठी तुम्ही पितृतर्पण, पिंडदान, श्राद्धकर्म, अन्नदान, वस्त्रदान करावे. नंबर आठ, महामृत्युंजय मंत्र.
जर तुम्ही रोग किंवा मानसिक आणि शारीरिक त्रासाने त्रस्त असाल तर दीपा अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणे लाभदायक ठरते. नंबर नऊ, आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान विष्णूचे नाव घेऊन पिठाच्या एकशे आठ लहान गोळ्या बनवून त्या माशांना खायला द्याव्यात. मुंग्यांना गोड पीठ खाऊ घातल्याने पापकर्म मिटतात आणि मनोकामना पूर्ण होतात. नंबर दहा, ह्या अमावस्येच्या नावाप्रमाणेच ह्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, त्यामुळेच ह्या अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. तर सायंकाळच्या वेळी घरातील देवघरात दिवे लावावे. सर्वात प्रथम दिवे लक्क करून घ्यावेत, मग त्यात तेल किंवा तूप घालून दिव्यांची छान आरस करावी. आपले देवघर ह्या दिवशी दिव्यांनी उजळून घ्यावे. दिव्याभोवती रांगोळी काढावी. दिव्यांना अक्षदा, फुले आणि हळद कुंकू वाहून पूजा करावी. काही जण या दिवशी कणकेचे गोड दिवे उकडून त्याचा नैवेद्य दाखवतात. आपापल्या पद्धतीनुसार या दिवशी दिव्यांची पूजा घरात करावी. असे म्हणतात की दीपा अमावस्येला दिव्यांची पूजा केल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन आयुष्यात आनंदाचा, सुख समृद्धीचा प्रकाश पडतो. सकारात्मक ऊर्जेने आयुष्य उजळून निघते. तसेच आपल्या लहान मुलांचे देखील या दिवशी पूजन करण्याचे महत्त्व आहे. मुलांना वंशाचा दिवा मानल्याने त्यांच्या निरोगी आणि उज्ज्वल भविष्यासाठी दिव्यांनी त्यांचे औक्षण केले जाते. तुम्ही देखील यंदाच्या दीप अमावस्येला हे उपाय करून आपले आयुष्य सुख समृद्धीने उजळून टाका. तर नंबर अकरा, घराची स्वच्छता. तर दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर आणि देवघर स्वच्छ करावे. नंबर बारा, दिव्यांची स्वच्छता. घरातील सर्व पितळी, चांदीचे, मातीचे किंवा इतर धातूंचे दिवे स्वच्छ धुवून घ्यावेत. त्यांना कापडाने पुसून कोरडे करावे. नंबर तेरा, मांडणी आणि सजावट. देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर स्वच्छ लाल रंगाचे वस्त्र घालावे. दिव्यांची सुंदर मांडणी करावी. दिव्याभोवती आकर्षक रांगोळी काढावी. फुलांचे तोरण लावून घर सजवावे.
नंबर चौदा, दिव्यांची पूजा. तर मांडलेल्या दिव्यांवर हळदी कुंकू लावावे, फुले अर्पण करावी, दिवा लावावा, तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. या दिवशी कंकेच्या गोड दिव्यांना विशेष महत्त्व आहे. कंकेचे दिवे बनवून गव्हाचे पीठ, रवा आणि गूळ वापरून ते उकडून घ्यावेत. हे दिवे मुख्य दिव्यांसोबत ठेवावेत आणि त्यांची पूजा करावी. नैवेद्य. देवाला दूध, साखरेचा किंवा कंकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवावा. तर नंबर पंधरा, लहान मुलांचे औक्षण. अनेक घरांमध्ये दीपा अमावस्येला लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. यामुळे मुलांवर येणारी संकटे दूर होतात आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभते असे मानले जाते. नंबर सोळा, पितृतर्पण आणि श्राद्ध. अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण, पाणी अर्पण करणे आणि श्राद्धविधी करणे महत्त्वाचे मानले जाते. यामुळे पितरांना मुक्ती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे मानले जाते. तर या दिवशी ब्राह्मणांना भोजन दान दान करणे किंवा गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. तर ह्या दिवशी पवित्र स्नान. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत किंवा घरातच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केले पाहिजे. याला पवित्र स्नान म्हणतात, जे शरीर आणि मनाची शुद्धी करते असे मानले जाते. नंबर अठरा, व्रत आणि उपवास. तर अमावस्येला अनेक लोक उपवास करतात. काही जण निर्जला उपवास करतात तर काही जण फळे आणि दुधाचे सेवन करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.